आज आपण बनवणार आहोत वाटाण्याची भाजी. हे रात्रभर भिजवलेले वाटाणे येतं. दोन कांदे, कढीपत्ता, दोन तेजपत्ता, कोथिंबीर, लसूण, मीठ, मोहरी, जिरे, घरी केलेला काळा मसाला, लाल तिखट, हळद, धन्याची पावडर. याच्यासाठी थोडासा अर्धा चमचा मटण मसाला, छोले मसाला आणि थोडासा नॉमिनल पावभाजी मसाला. चल चला तर मग आपण हे शिजायला टाकूया. आपण गॅस चालू केलेला आहे, त्याच्यावर कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये भिजवलेले वाटाणे टाकायचे, त्याच्यानुसार पाणी टाकायचं. आपण याला दोन शिट्ट्या करून घेऊया. शिजलेला आहे वाटाणा, आपण शिजला का नाही पाहून घेऊया. मस्त शिजला आहे वाटाणा. कढईमध्ये आपण दोन पळ्या तेल टाकून घेऊया. मोहरी टाकू. मोठी तडतडायला लागली की जिरे टाकायचे एक चमचा. नंतर कांदा टाकायचा. कांदा छान परतून घ्यायचा, कलर कलर बदलेपर्यंत. लसणाची पेस्ट टाकू आपण त्याच्यात, ते पण छान परतून घ्यायचं. पाच मिनटं लसणाची पेस्ट छान अशी हलत हलत राहायची. पाच मिनटं झाली तर त्याच्यात आपण कढीपत्ता टाकूया. दोन तेजपत्ता टाकले तर कमी गॅस करायचा. हळद टाकायची अर्धा चमचा, घरचा काळा मसाला छोटा एक चमचा, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, मी एक चमचा टाकला. धन्याची पावडर एक चमचा, हे अर्धा अर्धा चमच्यात पावभाजी मसाला, छोले मसाला हे जे घेतलेले आहे ना आपण, तो टाकूया त्याच्यात. नंतर कोथिंबीर टाकायची, हे छान हलवायचं असं. परत गॅस फुल करायचा. मीठ टाकायचं त्याच्यात एक चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता, कमी जास्त. नंतर शिजवून घेतलेला वाटाणा टाकायचा.
पाणी टाकायचं त्याच्यात वरतून. याला छान अशी उकळी आणून द्यायची. भाजीला छान उकळी आलेली आहे. ही पहा भाजी. ही भाजी नक्की करून पहा आणि कमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका.